घारी ते पुणतांबा पायी दिंडी सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील घारी येथील ग्रामस्थ व वारकरी भाविक मंडळ यांच्या वतीने पुणतांबा येथे चांगदेव महाराज यांच्या यात्रेनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे घारी ते पुणतांबा अशी पायदिंडी सोहळ्याचे आयोजन केलेले असते. याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने घारी येथील ग्रामस्थ वारकरी भजनी मंडळ यांच्या वतीने घारी ते पुणतांबा अशी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. या दिंडी सोहळ्यासाठी 100 ते 150 भाविक सहभागी झाले होते. अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने ही दिंडी यात्रा संपन्न झाली आहे.
10पासून घारी ते पुणतांबा पायी दिंडी सोहळा 2010पासून आम्ही नेहमीच दरवर्षी या दिंडीचं प्रस्थान घारी येथून करतो आणि अशा प्रकारे आम्ही जवळपास 100 ते 150 भाविक दरवर्षी चांगदेव महाराजांच्या दर्शनासाठी पुणतांबा येथे जात असतो.